अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल.
डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद, डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज शिवसेना अ, महिला आघाडीच्या वतीने, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महिला आघाडीकडनं निवेदन देण्यात आलं कलेक्टर साहेबांना की शासकीय जे आता आपले दवाखाने जे आहेत, परवाचीच गोष्ट म्हणजे कलकत्तात जी झाली, महिलांच्यावर अत्याचार जे होत आहेत हे रात्रीचेच होत आहेत. त्यामुळं आम्ही एक निवेदन दिले की शासकीय हॉस्पिटलमधले जे कोण ज्या महिला कर्मचारी आहेत त्यांची नाईट ड्युटी रद्द करा. जे काय असेल ते सकाळी त्यांना ड्युटी द्या, कारण रात्रीच्या ह्याच्यात जर अशा अशा गोष्टी होत असतील तर त्या सुरक्षित नाही आहेत. काही महिलांना रात्रीला यायला जायला पण एकेकदा गाडी मिळत नाही किंवा लांबनं महिला येत असतात, त्यांची सुरक्षिततेचा प्रश्न एक उठलेला आहे. त्यासाठी एक काहीतरी आळा घाला. जसं बाहेर अं, इंडियाच्या बाहेर जसं आता शिक्षा जी देतात तशी शिक्षा आता चालू करा ह्या वृत्तीला, त्या त्याच्यामुळे ह्या गोष्टीला आळा बसेल.